आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान आयोजित लोकनेते स्वर्गीय शिवाजीआप्पा पोमण यांच्या स्मरणार्थ आदर्श कार्यकर्ता पुरस्कार निरागावचे सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवी व्यक्तिमत्व राजेश वसंतराव चव्हाण व माजी सरपंच दत्तात्रय कामथे यांच्या स्मरणार्थ हरगुडे गावचे सरपंच भूषण रवींद्र आप्पा ताकवले यांना आदर्श सरपंच पुरस्कार आमदार राहुल कुल यांच्या हस्ते देण्यात आला. कार्यक्रमाचे संयोजन वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय जालिंदरभाऊ कामथे यांनी केले. यावेळी माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, श्यामकांत अण्णा भिंताडे, गंगाराम जगदाळे, एम.के. गायकवाड, शब्बीर शेख, रेखाताई चव्हाण, तनुजा शहा, ईश्वर बागमार, भानुकाका जगताप, संतोष जगताप, ॲडव्होकेट नितीन कुंजीर, हेमंत ताकवले, चांगदेव कुंजीर, संदीप देवकर, मोहन जगताप, संदीप चिकणे, गणेश मेमाने, राजूशेठ शहा, बाळासाहेब जगताप, राजेंद्र धुमाळ, मस्कू कामथे, समीर तरवडे, अशोक दळवी, सुदर्शन कुदळे, नंदू गायकवाड, शंकर कुदळे, चंद्रकांत गायकवाड, विनय दगडे, समीर जाधव, दिलीप थोपटे, राजेंद्र काकडे, सागर करवंदे, पोपट झेंडे, दत्ता राऊत, प्रीतम भोसले, स्वप्नील कांबळे, मारुती कामथे, अशोक कामथे, नवनाथ बोरावके, बाळासाहेब काळाने, अरुण खेनट, विक्रांत सस्ते, नंदकुमार चव्हाण आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक एम.के.
या कार्यक्रमासाठी
गायकवाड व शब्बीर शेख यांनी केले.
पुरंदर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय
सूत्रसंचालन विकास भोसले यांनी केले. आदर्श कार्यकर्ता परिचयपत्र वाचन दत्तात्रय गायकवाड व रोहिणी गायकवाड यांनी केले.
अशोक भाऊ टेकवडे,
आभार सुनीता रायडू यांनी मानले. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7.
श्यामकांतांना भिंताडे, एम.के. गायकवाड,
आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
संतोषजी जगताप, गणेशजी मेमाने, संदीपजी. स्वर्गीय शिवाजीआप्पा पोमण व स्वर्गीय दत्तात्रय कामठे यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे व दीपप्रज्वलन करून आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करू. स्वर्गीय शिवाजीआप्पा पोमण यांच्या स्मरणार्थ
या मागे जरा, मागे या.
वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलं आहे. उपस्थित सर्वांचं.
त्याचप्रमाणे वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने यावर्षी आदर्श कार्यकर्ता पुरस्कार राजेंद्रजी चव्हाण यांना या ठिकाणी शिवाजीआप्पा पोमण यांच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी दिला जातोय. त्याचप्रमाणे आदर्श सरपंच पुरस्कार आपल्या हरगुडे गावचे सरपंच भूषणजी ताकवले यांना या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे. दरवर्षी स्वर्गीय शिवाजीआप्पा पोमण यांच्या स्मरणार्थ आदरणीय जालिंदर भाऊ कामठे त्या ठिकाणी आदर्श कार्यकर्ता पुरस्कार आणि आदर्श सरपंच पुरस्कार त्या ठिकाणी दरवर्षी दिला जातो. प्रामुख्यानं सार्वजनिक क्षेत्रात ज्यांचं काम चांगलं आहे, उत्कृष्ट आहे, अशा कार्यकर्त्यांच्या स्मरणार्थ भाऊंनी त्या ठिकाणी गेली 3-4 वर्ष हा पुरस्कार सुरू केलेला आहे आणि या वर्षीचा पुरस्कार आदर्श सरपंच पुरस्कार चांबळेगावचे माजी सरपंच दत्तात्रयजी कामठे यांच्या स्मरणार्थ दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे आदर्श कार्यकर्ता पुरस्कार नेरेचे आपले राजेशजी चव्हाण पतसंस्थेचे चेअरमन यांना या ठिकाणी दिला जाणार आहे. अशी दोन दोन वेगवेगळ्या क्षेत्रातले दोन मान्यवर त्या ठिकाणी त्यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार दिला जात असताना नेहमी पाहतो आपण की वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने वर्षभर वेगवेगळे उपक्रम त्या ठिकाणी राबवले जातात आणि खऱ्या अर्थाने जो समाजातल्या तळागाळामध्ये त्या ठिकाणी काम करतो त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम पुरस्काराच्या माध्यमातून भाऊ त्या ठिकाणी करत असतात.
वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलेलो आहोत.
सामाजिक कार्यकर्त्यांचा सन्मान सोहळा आणि या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांची उपस्थिती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे बारामती लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे प्रभारी पद्धतीचं काम करतात असे सगळेच जाणकार कार्यकर्ते, पत्रकार बंधू भगिनींनो, विद्यार्थी मित्र, अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपण भाऊ आयोजित केलेला आहे. खरं पाहिलं तर नानांनी आता उल्लेख केला, कार्यक्रमांची गणती करता येणार नाही एवढे कार्यक्रम भाऊ आपण नेहमीच त्या ठिकाणी आयोजित करता. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान आहे आणि या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अगदी तरुण वयापासून वृद्धांपर्यंत सगळ्यांची सेवा करण्याचं काम भाऊ आपण या ठिकाणी केलेलं आहे. विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपण त्यांच्या गरजेच्या वस्तू नेहमी देता, त्या ठिकाणी दप्तर असेल, पुस्तकं असतील, वह्या असतील आणि हे सगळं जे देता अतिशय चांगल्या क्वालिटीचं, अतिशय चांगलं त्या ठिकाणी त्यांना उपयोगात येणारं साहित्य तुम्ही देता. गणवेश त्या ठिकाणी आपण किती वेळा दिले, अतिशय चांगल्या क्वालिटीचे दिले. या ठिकाणी वृद्धांचा सन्मान आपण केला, अनेक वेळा त्या ठिकाणी हा देखील कार्यक्रम आपण केला. त्यावेळेस त्या वृद्धांना छत्री द्यायचं काम असेल, पाऊस असेल, ऊन असेल, तुम्ही आपलं त्या छत्रीमध्ये.
शिवाजीआप्पा पोमन यांच्या स्मरणार्थ खऱ्या अर्थाने या ठिकाणी उत्कृष्ट सरपंच आणि कार्यकर्ता कसा असावा, आज या ठिकाणी श्री वसंतदादा पाटील पुरस्कार या ठिकाणी या नियोजित करण्यात आलेले आहे. सुंदर स्वरूपाचा कार्यकर्ता तालुक्यामध्ये कसा असावा, भाऊंनी आगळ्यावेगळ्या स्वरूपाने या ठिकाणी जे जे कार्यकर्ते या ठिकाणी श्री भूषणजी ताकवले असतील, त्याचप्रमाणे श्री राजेशजी चव्हाण या मान्यवरांनी या ठिकाणी गोड असा यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार देण्याचं योग्य केलेलं आहे. खऱ्या अर्थानं
मंडळी, परंतु मदत असेल प्रचंड काम दत्तोबांनी घेतलं 10 वर्ष, साधा माणूस, एकदम साधा माणूस, लोकांचा माणूस, गरीब माणूस, परंतु व्यवहारिक ज्ञान असलेला. कामं कशी करायची त्यांच्या काळामध्ये नाला भरले, सिमेंट भरले. आमचे भूषण दाखवले त्यांना आम्ही देतो, चांगलं काम भूषण करतो.
आता भूषण दादा कुठल्या पक्षाचे आपल्याला सांगा. रवींद्र आपण आमचे मित्र आहेत, आपण जो चांगलं काम केलं, एक मोठं घराणे, चांगलं घराणे आहे. हरगुडे गाव एक वेगळं प्रसिद्ध आहे. बुद्धीचा दुष्काळ असा तालुका, परंतु दुष्काळी तालुका, परंतु या तालुक्यामध्ये प्रकारचे आहेत. आता हे मोठं गाव, आदर्श गाव आणि भूषण देखील आज खऱ्या अर्थानं चांगलं काम गावात करतोय. गोरगरीब लोकांना सासवड यायला परवडत आहे, अशा लोकांचे फॉर्म भरून त्यांना कशी मदत करता येईल का, एक विकासाची कामं जी आहेत ती आपल्या गावात राबवता येईल का, हा प्रयत्न भूषणने केला आहे. मी देखील सरपंच म्हणून काम केलं जातं. 2 टर्म 9 वर्ष मी सरपंच होतो. एम के दादा आमचे 21 वर्ष सरपंच होते. संदीप देवकर साहेब असेल, त्यांचे मंडळी, अनेक मंडळी सरपंच त्या ठिकाणी होते. सरपंच म्हणून काम करणं अतिशय निकलित असतं, अतिशय अवघड असतं. आणि त्या काळी मला आठवतं, स्वर्गीय रामकृष्ण सांगायचे, काम पाहायचं तर दिलीप तात्या त्या ठिकाणी कामशेत सरपंच होते, काम पाहायचं जालंधर गावच्या पौंड्या सरपंचांचं काम पहा, अशा प्रकारची कामं त्या ठिकाणी केली. आणि माझा तो आवडीचा विषय आहे. आणि असा असताना भूषण दाखवून त्यांनी चांगलं काम केल्यानंतर आम्ही सगळ्यांनी ठरवलं, युवा सहकारी चांगलं काम करतोय, प्रोत्साहन मिळालं पाहिजे, त्याच्या पाठीमागे थाप पडले पाहिजे, भविष्यकाळात तो अधिक जोमाने, अधिक गतीने, अधिक उत्साहाने काम करेल. या भूमिकेत स्वर्गीय दत्तात्रय कामठे ज्यांनी जांभळे गावामध्ये 10 वर्ष चांगलं काम केलं, एक साधा कार्यकर्ता आहे, त्याची स्मृती जपली पाहिजे. या भूमिकेतनं आम्ही शेवटी कामठेमध्ये भावकीमध्ये म्हणून या भूमिकेतनं दत्तोबाच्या नावाने हा पुरस्कार देतोय. भूषण, तुझा मी अभिनंदन करतो आणि हा पुरस्कार तुम्ही स्वीकारणार आहात. खरं तर दादा तालुका आगळा तालुका आहे, पुरंदर.
तुम्हाला एकच सांगेल की हा कार्यक्रम करताना आज जालंधर भाऊनी आता कित्येक वर्ष झाले हे कार्यक्रम करतात. एकच सांगेल तुम्हाला की या काळात आता त्याला बरेच वर्ष झाले मी आजारी झालो. आजारी व्हायच्या आधी जालंधर भाऊ पहिले जिल्हा परिषद अध्यक्ष होते आणि तो काळ म्हणजे दादा धोरणाच्या विरुद्ध सोपं नाही, खूप अवघड होतं. त्या काळात दादांच्या विरुद्ध करणं अवघड होतं आणि त्या पिरियडमध्ये तालुक्यात फिरता फिरता करायचो. आणि मी योगायोग झालं की आजारी झालो. आजारी झाले आपल्या दुरकरवाडीचं एक बोर ते वाद झाला आणि त्याच्यानंतर मी आजारी झालो. मग जालंधर भाऊला, भाऊ तुम्ही इकडे तालुक्यात लक्ष दिलं पाहिजे. आता मी त्यावेळी युवकाचा मी अध्यक्ष होतो आणि शिवाजी पोमन युवकाचा अध्यक्ष होते, लक्षात घ्या. आणि त्या काळात आप्पानी आम्ही तो कार्यक्रम करायचो. त्या काळात माझ्यानंतर भाऊ यायचा, पण शिवाजी आप्पाच्या बाबतीत ते बी तुम्हाला कसं सांगतो की आप्पा राजकारण कसा आला त्यातलं थोडं माहिती कोणाला माहिती असेल सांगतो. शिवाजी आप्पा पहिला त्याला त्या MPSC अभ्यास करत होता आणि त्याच्या तो MPSC करताना त्या डोक्यात मामलेदार व्हायचं त्या डोक्यात होतं. आमचा एक भातसान दोघं, त्याला म्हणलं आप्पा पहिलं ते बघ, हे राजकारण नंतर कर, पहिलं तुझं राजकारण कर. मग त्यांनी काय केलं, ते योगायोग थोड्या मतांनी नापास झाली ना. झाल्यानंतर परत विजयदादा बोलते आणि मी दोघांनी तो, आणि त्याला आवड होती शिवाजी आप्पाला. आप्पाला म्हणलं, आप्पा हे करताना पहिले कुटुंब ते बघून कर.
या कार्यक्रमामध्ये महत्त्वाचं जे ऐकायचं आहे ते राहुल दादांचं ऐकायचं आहे. शब्बीर भाई, आपण सगळे सातत्याने बोलत असतो, आपण सगळेजण सातत्याने एकामेकाच्या बरोबर हितगुज करत असतो, पण आवर्जून त्या ठिकाणी राहुल दादा इथं आले. आपल्या त्या ठिकाणी भूषणचे वडील रवींद्र आप्पा आहेत, चुलते त्या ठिकाणी नंदू काका आहेत, अनेक मान्यवर समोर त्या ठिकाणी बसलेत, शिक्षक वर्ग आहे, आमचे पत्रकार बांधव सगळे त्या ठिकाणी आहेत, बाळासाहेब बसलेत, आमचे नाजीर बसलेत, हनुमंतराव बसलेत, ईश्वरजी बसलेत, सुनील भाऊ, आपण सगळेजण त्या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आले. आवर्जून त्याच्यामध्ये निरेवरून आलेले आमचे राजूशेठ शहा असतील, पैलवान शरद जगदाळे असतील, आमच्या त्या ठिकाणी दयानंद चव्हाण असतील, सागर शिंदे असतील, स्वप्नील कांबळे असतील, आमचे सागर मोरे असतील, बाळासाहेब गायडे असतील, सगळे त्या ठिकाणी प्रमुख लोक आहोत. बहुत सातत्यानं आपण हे वेगवेगळे कार्यक्रम घेत असताना एखाद्या कार्यक्रमामध्ये एखाद्या कार्यकर्त्याच्या बद्दल तुम्ही काय भूमिका घेतल्यानंतर तो भूमिका चांगल्या पद्धतीनं पार पाडणारा कार्यकर्ता म्हणजे जालिंदरभाऊ कामठे. एक वर्षापूर्वी चांबळे गावामध्ये त्या ठिकाणी मला वाटतं वर्ष झालं नसेल, पण आम्ही लष्करी वेदीच्या निमित्त त्या गेलो होतो आणि आमच्या सगळ्यांच्या त्या ठिकाणी सहकारी मी आमदार असताना त्या ठिकाणी ज्यांनी सरपंच म्हणून चांगलं काम केलं तर दत्ताभाऊंच्या लष्करी वेदीच्या निमित्त गेल्यानंतर समाज फार तिथं मोठा होता आणि भाऊंनी त्याच्यामध्ये जाहीर केलं किंवा त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम करणारे त्याच्यामध्ये सरपंच म्हणून दत्ताभाऊ त्यांच्या स्मरणार्थ आपण त्या ठिकाणी एक आदर्श सरपंच पुरस्कार चालू करू. शब्बीर भाई बोलल्यानंतर राजकारणात बरेचसे लोक त्या ठिकाणी विसरून जातात, पण बोलल्यानंतर राजकारणामध्ये जे बोललोय ते खरं कारण दाखवणारा नेता म्हणजे आदरणीय जालिंदरभाऊ कामठे. जे आपण बोललोय त्याच्यापासून कदापि बाजूला जायचं नाही आणि त्याच ताकदीने त्या ठिकाणी पुढे जायचं. त्याचे काही तोटे असतात, फायदे असतात, पण ते कधीही त्या तोट्याचा विचार न करता आजपर्यंत त्या ठिकाणी सक्षमतेनं, पारदर्शकरित्या, सच्चाईनं त्या ठिकाणी किल्ला लढवणारे व्यक्ती म्हणून जालिंदर भाऊंच्याकडे आपण सगळेजण पाहतो. सातत्यानं एक चांगल्या प्रकारची विचारधारा घेऊन आजही त्यांनी त्या ठिकाणी त्याच पद्धतीनं कार्यकर्त्यांना, जे कार्यकर्ते आपल्यातून निघून गेले त्यांच्या आठवणी सतत राहाव्यात, त्यांच्या कार्याचा जो त्यावेळचा त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा एक आलेख होता तो समोर सातत्यानं नवीन कार्यकर्त्यांच्या पुढे यावा आणि त्याच्यामधून नवीन कार्यकर्ते सुद्धा त्या पद्धतीने घडावेत, हीच त्या ठिकाणी मानस हा त्या ठिकाणी जालिंदर भाऊंचा आपल्याला पाहायला मिळतोय. आज
दौंड तालुक्याचे आमदार आदरणीय राहुलदादा कुल व उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते राजेश वसंतराव चव्हाण यांना आदर्श कार्यकर्ता पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात येतो.
संतोष ते आमदारांचे शेडगे सर मागे आहे, गुरव मॅडम मागे सर.
स्मृतिचिन्ह व 11,000 रुपये रोख असं या विक्रमजी सस्ते व सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मान्यवरांच्या शुभ हस्ते आदर्श सरपंच पुरस्कार या ठिकाणी भूषणजी ताकवले यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात येतोय.
कोण आता पुढला पुढला.
आदरणीय राहुल दादा आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. पुरंदर तालुक्यामध्ये इयत्ता 12वी विज्ञान शाखेतून हिने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे.
ते सुद्धा या ठिकाणी त्यांचा सर्व मित्र सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. दादा, एक कौटुंबिक पार्श्वभूमी सर्वांनी या ठिकाणी सांगितली माझी. माझं शिक्षण दादा बी फार्मसी झालेलं आहे. 2002ला मी बी फार्मसी पास आउट झालो. एक थोडक्यात सांगायचं, एक ग्रामपंचायतीचा इतिहास सांगायचं म्हटलं तर 65 वर्षाच्या ग्रामपंचायतीच्या इतिहासामध्ये जवळजवळ 50 वर्ष ग्रामपंचायत ही माझ्या कुटुंबामध्ये राहिली. त्यामध्ये आजोबा माझे 28 वर्ष सरपंच होते, आजी माझे सदस्य होते 25 वर्ष. माझ्या अगोदर 10 वर्ष माझी मिसेस ग्रामपंचायत सदस्य आहे. त्यानंतर मी झालो. वडिलांचा असेल, वडील कात्रज दूध संघाचे संचालक होते, खरेदी विक्री संघावर होते. आजोबांनी विविध पदं भूषवली या तालुक्यामध्ये, जिल्ह्याच्या राजकारणात, काँग्रेसमध्ये असेल. 2005 साली दादा मी पॅनल प्रमुख झालो आणि 2005 साली पॅनल प्रमुख झाल्यानंतर कधीही हरगुडे ग्रामपंचायत लढवायची नाही आणि सरपंच व्हायचं नाही, व्हायचं हे माझं कधीच उद्दिष्ट नव्हतं. पण 2-3 पंचवार्षिक पॅनल प्रमुख मी अभिमानाने सांगतो की तालुक्यामध्ये दादा मी एकमेव कार्यकर्ता आहे की मी माझ्या नावाने पॅनल टाकतो का, भूषण ताकवले पुरस्कार. आणि हे जे सगळं आहे ते वैभव ज्या ग्रामस्थांनी, ज्या गावातल्या लोकांनी माझ्या 2-2, 3-3 पिढ्यावर प्रेम केलेलं आहे, त्यांच्या सर्व आशीर्वादामुळे, त्यांच्या या मार्गदर्शनामुळे हे सगळं शक्य आलं. सरपंच व्हायचं नव्हतं. 2021ची निवडणूक शेवटी नाईलाजास्तव लढवावी लागली एका वार्डातून. ज्याला सरपंच करायचं होतं तो आमचा सहकारी त्या निवडणुकीत निवडून नाही आला, शेवटी माझ्याकडे मागे आली. पण 20-25 वर्ष झालं राजकारणात काम करत असताना मी एक बघितलं की एक पॅनल प्रमुख असताना जी काही करू शकत नव्हतो ते सरपंच या पदावर गेल्यावर ग्रामस्थांची जी कामं आहेत, लोकांची कनेक्टिव्हिटी जी आहे, वेगवेगळ्या विषयावर आपली लागणारी मदत किंवा आपलं काहीतरी कौशल्य वापरून करावायची कामं असतील आणि आपल्या लोकांना आपल्याला जी काही संकल्पना आहे, विकासाची दूरदृष्टी आहे, ती जर ज्यावेळेला राबवायची असेल तर त्यावेळेला पद हे आल्यावर पद हे किती गरजेचं असतं त्यावेळेला जाणवलं. नितीन गडकरी काय म्हणतात की politics is a instrument of social reform. राजकारण हे एक माध्यम आहे, एक हत्यार आहे तुम्हाला सामाजिक परिवर्तनासाठी. हे फक्त इन्स्ट्रुमेंट आहे, त्या माध्यमातून तुम्ही तुमचं सामाजिक परिवर्तन असेल, तुमच्या समाजातल्या गावातील वेगवेगळ्या घटकांमध्ये ज्यावेळेला तुम्हाला काम करायचं असेल तर ती एक संधी असते. या माध्यमातून मग आपण पायाभूत सुविधांचा विचार केला तर रस्ते असतील, बंदिस्त गटर असेल, स्मशानभूमी, अंगणवाडी, गटर योजना, त्यानंतर व्यायामशाळा, पाणी योजना, दलित वस्ती सुधारणा, सर्व भौतिक सुविधांची कामं केलेली आहेत. याचबरोबर 2021ला ज्यावेळेला आम्ही सरपंच झालो त्यावेळेला तालुक्यातल्या दादा सर्व सरपंचांना एकत्र घेऊन आम्ही सर्व पक्षीय सरपंच संघटना तालुक्यामध्ये केली. त्या सरपंच संघटनेचं सुद्धा मी सचिवमध्ये काम करतोय. त्यावेळेला एकच लक्षात आलं की काम करताना प्रशासन बरोबर घेऊन काम करायचं असेल तर एक संघटनात्मक सर्व सरपंचांचा सुद्धा एक मोठा दबाव गट या तालुक्यामध्ये सर्व प्रशासनावर पाहिजे. तो दबाव गट हा प्रत्येक गावोगावची काम करण्यासाठी आम्ही अपेक्षित होता, तो आम्ही तसा केला नाही, त्याचा सुद्धा त्यामध्ये फायदा झालेला आहे. ज्यावेळेला आज हा पुरस्कार मला वसंतदादा प्रतिष्ठानच्या माध्यमातून स्वर्गीय दत्तात्रय, माजी सरपंच दत्तात्रय कामठे यांच्या नावाने या ठिकाणी दिला जातोय. पुरस्कार मिळतो त्यावेळेला एक सामाजिक जबाबदारी आणखीन वाढते. तुमची प्रत्येक गोष्ट, तुमची मुवमेंट ही एक खरोखर आदर्शवत असावी, हा एक त्याच्या मागचा एक अलिखित नियम असतो. पण हा पुरस्कार मिळाल्यानंतर त्यावेळेला जबाबदारी वाढते. त्यावेळेला एक आदर्श सरपंच या संकल्पनेतून मी ज्यावेळेला बघतो तर खऱ्या अर्थानं आपल्या गावचा विकास जर करायचा असेल तर शासनाने जे ग्रामीण विकासाची जी शाश्वत विकासाची जी 17 मूल्य दिलेली आहेत त्याच्यामध्ये गरिबी निर्मूलन असेल, गावातील प्रत्येक नागरिकाला चांगलं आरोग्य देण्याची जबाबदारी असेल, गावातील प्रत्येक मुलाला दर्जेदार शिक्षण असेल, लैंगिक समानता असेल, स्वच्छ पाणी पुरवठा असेल, परवडणारी आणि स्वच्छ ऊर्जा, एक रिन्युएबल सोर्स म्हणतो आपण आपले पारंपरिक ऊर्जा स्रोतातून ती गावाला पुरवठा करणारी असेल, गावचा आर्थिक दर विकास दरवाढ असेल, गावची स्वच्छता असेल, उद्योग व नवसंकल्पना गाव असेल, ही सर्व कामं करताना मी एक सरपंच म्हणून गेल्या 3 वर्षात मी बघतो तर एक चांगलं आरोग्य दृष्टी देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जे काही प्रयत्न केले, मग आरोग्याच्या माध्यमातून आरोग्य शिबिर असतील, महिलांच्यासाठी स्तनरोग असेल, गर्भाशयाचा कॅन्सरचं निदानचं शिबिर असेल, महिलांची दादा हरगुड्यातल्या प्रत्येक महिलेचे आम्ही आमच्याकडे हिमोग्लोबिनचे रेकॉर्ड आहे. दर 3 महिन्यानंतर आम्ही रिपीटेडली ते टेस्ट घेतो, हिमोग्लोबिन कमी आहे त्यांच्या पण. हे अशा पद्धतीने कामं करत जाताना आज कुठेतरी मला वाटतं.
करता म्हणून पुरस्कार दिला असला तरी बोलण्याची आणि भाषण करण्याची थोडीशी माझी अडचण आहे, परंतु माझ्या साध्या भाषेत मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय वसंतदादा पाटील प्रतिष्ठान च्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आलेला आदर्श कार्यकर्ता पुरस्कार व आदर्श सरपंच पुरस्कार, या पुरस्काराच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या पुणे जिल्ह्याचे युवकांचे नेते म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही, कार्यक्षम आमदार, लोकप्रिय आमदार, ज्यांच्या घरात मगाशीच भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे वडील आमदार म्हणून काम केलं, आईने आमदार म्हणून काम केलं आणि आता आपले राहुलदादा कुल आमदार म्हणून काम करतात, असे आपले राहुलदादा कुल. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या पुरंदर तालुक्याचे, ज्यांनी पुरंदर तालुक्यात अत्यंत आमदार असताना सगळ्यात जास्त निधी आणून पुरंदरचा चेहरा मोहरा बदलला असे आमचे आदरणीय अशोक भाऊ टेकवडे, तसेच सर्व कार्यकर्त्यांना आधार देणारे, ऊर्जा देणारे आणि भक्कम पाठिंबा देणारे आमचे या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय जालिंदर भाऊ कामटे, तसेच आमच्या मोठ्या बंधूंबरोबर काम करणारे या ठिकाणी उपस्थित असलेले श्यामांना भिंताडे, तसेच MK नाना, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य गंगाराम जगदाळे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले.
च्या वतीनं आयोजित या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपल्या तालुक्याचे माजी आमदार माननीय अशोकरावजी टेकवडे साहेब, माननीय जालिंदर भाऊ, श्यामकांतांना भिंताडे, माननीय गंगारामजी जगदाळे, माननीय MK अण्णा गायकवाड, मी प्रथमतः ज्यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार दिला जातोय ते माननीय कैलासवासी शिवाजीआप्पा पोमण व कैलासवासी दत्ताभाऊ कामठे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. निवड समितीचं विशेष आभार यासाठी की अतिशय चांगल्या पुरस्कारार्थींची आपण निवड केलेली आहे. ज्यांना पुरस्कार मिळाला ते आदर्श कार्यकर्ता पुरस्कार मिळालेले माननीय श्री राजेशजी चव्हाण आणि आदर्श सरपंच पुरस्कार ज्यांना मिळाला ते माननीय श्री भूषणजी ताकोडे, या दोघांचंही मी अभिनंदन करतो. जालिंदर भाऊ युवक चळवळीपासून कार्यरत आहेत. सातत्यानं माझ्या विद्यालयीन जीवनापासून भाऊंचा माझा संपर्क सातत्यानं यायचा, परंतु या व्यासपीठावरील बसलेला बहुसंख्य मंडळींचा, विशेषतः श्यामकांतांपासून अशोक भाऊंच्यापर्यंत सगळ्यांचा माझ्यापेक्षाही जास्त संबंध माझे वडील कैलासवासी सुभाषांनाशी आला आणि त्यांच्या स्मृतीस या ठिकाणी उजाळा दिला गेला. खरं तर एखादा कार्यकर्ता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणून त्यांनी आयुष्यभर काम केलं आणि त्यानंतर कामकाज करताना, त्यांचा वारसा चालवताना, प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करताना कुठल्या ना कुठल्या वळणावर सगळ्याच सहकाऱ्यांनी त्यांच्या मला पाठिंबा दिला, म्हणूनच माझी इथपर्यंतची वाटचाल आम्ही सगळे करू शकलो. आणि त्याच्यामध्ये या सगळ्या वाटचालीमध्ये त्यांचा एक पहिला टप्पा होता. नंतरच्या पिढीमध्ये भाऊंनी, अशोक भाऊंनी किंवा श्यामकांतांनी काम केलं आणि त्यानंतरच्या पिढीमध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. पुरंदर हा तसा दोन शेजारचा, माझ्या मतदारसंघा शेजारचा मतदारसंघ. मुळात मी फारसा बाहेरच्या तालुक्यामध्ये कार्यक्रमाला जात नाही, कारण की माझाच विजय 700 मताचा आहे. अतिशय कमी फरकाने निवडून आल्यामुळे थोडं सावध राहण्याची भूमिका असते. आजूबाजूला तशी परिस्थिती फारशी सोयीची नसल्यामुळे डबल तयारी केली तरच आपण विजयी होऊ शकतो असा मतदारसंघ. आणि त्या मतदारसंघात एक चांगली राजकीय पार्श्वभूमी असल्यामुळे लोकांनी मला संधी दिली. या पुरंदरच्या विषयी सातत्यानं सद्भावना राहिलेली आहे, कारण की बरीचशी नातेवाईक मंडळी या मतदारसंघात आहे, मित्रमंडळी मतदारसंघात आहे आणि त्या ज्या संस्कृतीमध्ये वाढलो त्याच्यामध्ये आपल्याला ज्यांनी मदत मागितलेली आहे त्याला सहकार्य केलं पाहिजे, आपल्याला जे जे योगदान देता आलं पाहिजे ते दिलं पाहिजे. या भावनेतून सातत्यानं आपल्या तालुक्याच्या संपर्कामध्ये राहिलो. माझ्या मतदारसंघामध्ये काम करताना पाण्याची खूप मुबलकता आहे. आज सुदैवानं माझा मतदारसंघ फारसा दुष्काळाने तडाखा बसला नसला तरी दुर्दैवानं 25 वर्षातला सगळ्यात मोठा दुष्काळ आमच्या तालुक्यामध्ये होता.